मित्रांनो, या जगामध्ये अनेक पर्वत आहेत, पण त्यामधील सर्वात रहस्यमय म्हणजे कैलास पर्वत. कैलास पर्वत तिब्बतमध्ये स्थित एक पर्वत श्रेणी आहे. त्याच्या पश्चिम तसेच दक्षिणमध्ये मानसरोवर आणि राक्षताल तलावे आहेत. येथून कित्येक महत्त्वपूर्ण नद्यांचा उगम होतो. ब्रह्मपुत्रा, सिंधू, सितलुज इत्यादी. हिंदू सनातन धर्मामध्ये यांना पवित्र मानले जाते. असं म्हणालं जातं की कैलास पर्वत यात्रा ही सौभाग्य प्रदान करण्यासोबतच पापांना सुद्धा दूर करते. तथापि कैलास पर्वत यात्रा ही सोपी नाहीये. कित्येक किलोमीटर पायी चालण्यासाठी तुम्ही मानसिक तथा शारीरिक मजबूत असणे महत्वाचे आहे. हिंदू पौराणिक कथांच्या अनुसार भगवान शिव कैलास पर्वताच्या उंच शिखरावर आहेत. कैलास पर्वताची गिनती दुनियातील सर्वात कठीण पर्वतांच्या श्रेणींमध्ये केली जाते. त्यामुळे चढाईसाठी हे स्थान खूपच अवघड मानले जाते. आजपर्यंत कोणीच ह्या पर्वताच्या शिखरापर्यंत चढलेले नाही. भगवान शिवचे निवासस्थान मानल्या जाणाऱ्या ह्या पर्वतावर कित्येक पर्वतारोहींनी चढण्याचे प्रयत्न केले, परंतु यामध्ये एकालाही यश आले नाही. रूसचे एक पर्वतारोही सर्गे सिस्टियाको हे या पर्वताच्या खूप जवळ पोहोचले होते. त्यांनी आपल्या एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितले की मी या पर्वताच्या जसा जवळ पोहोचलो तेव्हा माझ्या हृदयाचे ठोके अचानक वाढले. त्याच दरम्यान मला खूप कमजोरीही जाणवायला लागली. ह्या कारणांमुळे मी परत येण्याचा निर्णय घेतला. खालच्या बाजूला मी जसा पोहोचलो तसे माझ्या प्रकृतीमध्ये परत सुधारणा होऊ लागली. अशाच प्रकारचा अनुभव अजून एक पर्वतारोही कर्नल आरसी यांना सुद्धा आला. त्यांच्या म्हणण्यानुसार जसे जसे ते कैलास पर्वताजवळ पोहोचले तेव्हा अचानक जोरात बर्फवृष्टी होण्यास सुरुवात झाली. त्याचमुळे त्यांचा रस्ता बंद झाला आणि ते पुढे जाऊच शकले नाही. असं म्हणालं जातं की कैलास पर्वत हे धरतीचे मध्यबिंदू आहे. याला भौगोलिक मध्य म्हणजेच या पृथ्वीची ॲक्सेस मुंडी म्हणतात. अनेक घटनांना लक्षात घेऊन असं पण म्हणालं जातं की ह्या जागी गेल्यावर टाइम वेगाने बदलतो, जसे की तुमचे जीवन कोणीतरी फास्ट फॉरवर्ड केलेले आहे. तुमच्या शरीराची नखे आणि केसही दुगण्या गतीने वाढायला लागतात. येथे पोचताच तुमच्या हृदयाचे ठोके अचानक वाढतात. तुम्हाला एक वेगळीच बेचैनी जाणवायला लागते. काही वैज्ञानिकांना आपल्या अभ्यासामध्ये असे लक्षात आले की ह्या जागेवर एक अलौकिक ऊर्जेचा प्रवाह आहे. त्यामुळे कित्येक तपस्वी ह्या जागेवर आध्यात्मिक गोष्टी करतात, कारण की त्यांना एक आध्यात्मिक आणि मानसिक समाधान मिळते. एवढंच नाही तर कैलास पर्वताची आकृती ही पण एक रहस्याचा विषय आहे. ह्या पर्वताचा आकार बघा, एका पिरॅमिड सारखा दिसतो. लोकांचं असं पण म्हणणं आहे की कैलास मानसरोवराच्या आसपास डमरू आणि ओमच्या उच्चाराचे सुद्धा आवाज येतात, जे की आज पण एक रहस्य आहे. मित्रांनो, आज सुद्धा कित्येक रहस्य ह्या पर्वतासोबत जोडले गेलेले आहेत, परंतु ह्याचे उत्तर तुमच्या आमच्यासारख्या सामान्य माणसाकडे अजिबात नाहीये. काय खरंच इथे भगवान शिवचे निवासस्थान आहे? तुमचं या बाबतीत काय मत आहे आम्हाला नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.